नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आत्ता मी सकाळी सकाळी चालली आहे शेताकडे तर कोबी काढायला. तर त्यापूर्वी खूप दिवसापासून म्हणजे एक पंधरा एक दिवसापासून माझे जे लाँग व्हिडिओ आहे ना ते नाही येत, शॉर्ट टाकते मी, लाँग नाही इतक्या जास्त टाकत. तर काय होतं की हे बघा, इकडे काम चालू आहे. शेताच्या कामामुळं नाही ॲडजस्ट होत, म्हणजे शेताची कामे प्लस घरातली प्लस गायींची, तर इतक्या सर्व कामामध्ये ना व्हिडिओ एडिटिंग करणं, व्हिडिओ काढते पण एडिटिंग नाही करत, कारण की माझ्याकडे भरपूर म्हणजे व्हिडिओ आहे शूट केलेले, पण एडिटिंग करायला वेळच भेटत नाही. आणि त्यासोबत आता कोबी पण काढायचं काम चालू आहे शेतामध्ये, आणि दुसरीकडे जो भुईमुंग आहेत, मी भुईमुंग पण काढला आहेत, तर भुईमुंग काढायचा, तो तोडायचा, तर दिवसभर सर्व हे कामे चालू असतात. आणि हे बघा, ही आमची अशी मस्त कोबी आहेत आणि आज कोबी जी आहेत ना ती जागेवरच दिलेली आहे व्यापाऱ्याला. तर बघूयात आता किती माल भरतो, किती पैसे होतात, मी तुम्हाला नक्की सांगल. तर रोज माझे व्हिडिओ बघत जा. आणि मी हो मी रोज ह्या चॅनलवरती रोज संध्याकाळी सहा वाजता माझा व्हिडिओ येणार आहे, तर प्रत्येकाने रोजचे माझे व्हिडिओ बघा. तर हेच रोजचं माझंच टाकत असते मी, शेतीचे काम मी रोज काय करत असते काय नाही. आणि हे बघा, इथे आत्ता जे व्यापारी आले आहेत, तर व्यापाऱ्यांचे हे पोरं आहेत, तर अशा पद्धतीनं एका दिवसात हे पूर्ण शेत खाली करतील. आणि म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या असतात त्या लोड करून घेऊन जातात. आणि कोबीला इतकं वजन येत ना, खूप वजनदार कोबी आहेत. आणि मी बघा इकडे ह्या ज्या नळ्या आहेत ना टाकलेल्या शेतामध्ये, तर त्या नळ्या गोळा करण्याचं मी इथे काम करत आहेत. कारण की काय होतं, जे मुलं आहेत ना तोडणारे, तर तोडता तोडता नळीला एखादा धक्का लागला तर नळी पण कापू शकते त्यांच्या वेळाने कोबी तोडताना. तर आता ते वरच्या साईडच्या नळ्या गोळा केल्या आहेत, आता खालच्या पाडग्यामधल्या मी इथे नळ्या गोळा करून घेत आहेत. आणि आता हे बघा, आज चालली आहे आमची कोबी. खूप तीन एक महिन्यापासनं तिची खूप काळजी घेतली, सारखं फवारणं, पाणी भरणं, खत टाकणं, एक शेतकऱ्याचं असंच असतं, खूप काळजी घेतली जाते तेव्हा त्याच्यानंतर चांगला भाव भेटला तर बरं आहेत, नाहीतर मग काही खरं नाही आहेत. आता आम्हाला आहेत म्हणजे आमच्या आता माझी कोबी चालू आहेत ना, आता व्यवस्थित भाव आहेत, पण आता पंधरा दिवसापूर्वी अक्षरशः एक ते दोन रुपये किलो नग इतका भाव होता, म्हणजे काही लागवडसुद्धा शेतकऱ्याचा फिटत नाही. तर खूप बिकट परिस्थिती होती. आणि शेतकरी असा आहे, एकमेव असा शेतकरी आहेत की तो पैशाची आपल्याला पैसे भेटेल की नाही याची आशा न करता शेतामध्ये पैसे म्हणजे माल करत असतो आणि त्याच्यामध्ये त्या मालाला खूप सारं खर्च करत असतो. म्हणजे कोबीला इतका लागवड लागतो ना, तर बाजार असली तर खरंच चांगले पैसे होतात, नाहीतर मग काही खरं नाही येत. आणि आमच्या इकडे तेच झालं, अक्षरशः लोकांनी एक दोन रुपये किलो कोबी विकली, पण देवाची काय कृपा असो आमच्या कोबीला आहेत व्यवस्थित चांगला भाव आहेत. तर आता कोबी जाणार आहेत फायनली. आणि राहिलेली जी पण राहिलेले जे पण कंद आहेत ना, राहिलेली जी पण कोबी आहेत, आता हे काय व्य इतके व्यवस्थित काटून नेत नाहीत कंद, चांगले चांगले घेऊन जातात. आणि बाकीचे जे आहेत ना ते आता मार्केटला काढायचे आहेत. बघू आता उद्यापासनं किंवा आज संध्याकाळीच काढूयात.
पप्पा का बरं ये ना आज? त्यांच्या त्यांच्या दाखवते.
आणि हो, व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कारण की पुढेही मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीनं ही कोबी शेतातून बाहेर नेतात किंवा गाडी कशा पद्धतीनं हे लोड करतात व्यापारी. तर सर्व तुम्ही बघत राहा. आता हे जे आहेत ना, हा पूर्ण जो माल आहे त्यांना जितका पाहिजे तितका म्हणजे ते नगावं घेतात आणि गोण्यांवर गोण्या भरतात, जितका पाहिजे तितका तोडून घेतील पूर्ण. आणि नंतर मग हे बघा आता अर्धे तोडतायत आणि अर्धे जण अशा पद्धतीनं गोण्या भरतायत. तर गोण्या भरून मग नंतर आम्ही स्वतःच म्हणजे ट्रॅक्टर आणणार आहेत, माझे मिस्टर पाठीमागून येत आहेत ट्रॅक्टर घेऊन, तर ट्रॅक्टरमध्ये हा माल लोड करून बाहेर काढायचा. आणि बाहेर काढल्यावर त्यांची जी मोठी गाडी आहेत किंवा जे पिकअप आहेत त्या पिकअपमध्ये टेम्पो असतात त्यांचे, तर त्याच्यामध्ये टाकून हा माल ते घेऊन जातात.
Yo yo.
आणि दुसरे एक मित्रांनो, ह्या वर्षी आहे ना पाऊस खूप लवकर आला, अक्षरशः मेच्या एंडिंगलाच आला. तर पाऊस लवकर असल्यामुळे कोबीची खूप म्हणजे अशी सडगाण झाली, खूप खूप कोबी आमची खराब झाली. हे बघा लोकांच्या पण खूप खराब झाल्या आहेत. तर अक्षरशः लोकांनी काहीच माल काढले नाही, पण मग आमचं कसं थोडंफार पाणी खालू खाली वाहून जातं किंवा थोडी लेट आहेत आमची कोबी, त्याच्यामुळे ती राहिली टिकून व्यवस्थित.
आणि खालच्या साईडनं म्हणजे शेताच्या खालच्या साईडनं खूप पाणी वाहतं ना, तर तिथे सर्व कोबी सडून गेली. आणि हे बघा ट्रॅक्टर इकडे भरून आता आणला आहेत, इकडे रस्त्याकडे डांबरी जो रस्ता आहे तिकडे आणला आहेत, कारण की इतक्या वजनाच्या कोबीच्या गाड्या जर शेताकडे चिखल्यामध्ये फसल्या तर त्या बाहेर काढणं खूप मुश्किल होऊन जाईल. त्याच्यामुळे इकडे बाहेर ट्रॅक्टरमध्ये वाहून दिला त्यांना माल. आणि ते बघा अशा पद्धतीने इकडे ट्रॅक्टरमधला जो माल आहे तो पिकअपमध्ये टाकत आहेत. पिकअपमध्ये लोड करून हा जो माल आहे तो अहमदाबादला घेऊन जातील, तर रात्रीची वाहतूक करतात हे.
काय नाही होत त्याला, नाही बरं आहे ना.
आणि सकाळपासनं आम्ही शेतामध्येच होतो आणि आत्ता चालू आहोत, म्हणजे मी आता घरी चालली आहेत, कारण की माझे मिस्टर अजून एक दोन ट्रिपा मारतील ट्रॅक्टरच्या, कारण की खूप माल आहे अजून शेतामध्ये. आणि एक पिकअप आहे त्यांचा, एक टेम्पो आहे, दोन्ही पण भरायचं आहेत. आणि आता मी चालली आहेत घरी, कारण की घरी जाऊन गाईंचे दूध वगैरे काढायचे, घरातलं पण आवरायचं आहेत. आणि खूपच पाऊस आहे, इतका पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू आहे, पावसामध्येच काम करावं लागतं. आता काय करणार आहे, शेतकऱ्याचं असंच असतं. जो शेतकरी आहेत म्हणजे शेतकरी माझे व्हिडिओ बघ बघत आहे त्यांना माहीत आहेत की कशी परिस्थिती म्हणजे कसे हाल असतात शेतकऱ्याची पावसाळ्यात. आणि हे बघा आता आम्ही चाललो आहोत दोघीजणी घरी आणि माझे मिस्टर आणि माझा मुलगा जाणार आहेत शेताकडे अजून कोबीच्या ट्रिपा मारायला.
तर हे बघा मित्रांनो, आता आहेत ना ट्रॅक्टर कोबी काढून झाली आहेत, म्हणजे अर्धी कोबी काढून झाली आहेत. आणि हे बघा नदी बघा आमच्या इकडे किती सर्व पाऊस आहेत ना, खूप जास्त प्रमाणात पाऊस आहे. हे बघा पूर्ण वावर अगदी पावसाने पाण्यानं पूर्ण पूर आलाय, शेताला सुद्धा पूर आलाय. बघा किती सर्व पाणी साचलेलं आहेत ना. तर कोबी काढून झाली आहेत आणि ह्या पावसामध्ये तर शेतकऱ्यांचे खूपच हाल होतात. तर आज आता थोडी कोबी काढली आहेत आणि अजून बाकी आहेत, तर ती पण काढायची आहेत, उद्या काढू ती. गाडी वळवून घे, गाडी वळवून घे ना. हा पप्पा इथं गाडी भरते. आम्हाला आम्हाला घरी नेऊन घाल दादा, मग तू पप्पा सोबत आहे ट्रॅक्टरवर. नाही सॉरी सॉरी थांब. आणि हे बघा आता मी चालली आहेत घरी आणि इथे कोबीच्या ज्या गोण्या आहेत ना ट्रॅक्टरमधून गाडीमध्ये ट्रान्सफर करताय. तुम्ही आता तुम्हाला दाखवलं, मी बघितलं आता. आणि आता बाकीची कोबी उद्या काढूयात आणि काही कोबी आता काढायचं काम म्हणजे आता झाली आहे काढून. आणि आता ही कोबी काट्यावर जाईल काटा करण्यासाठी आणि नंतर मग तुम्हाला भाव वगैरे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवल.